नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान राज्यात विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराचा धुरळा उडाला आहे. निवडणुकांच्या या धामधुमीत अमरावतीत बच्चू कडू यांना निवडणुकीच्या तोंडावर मोठा धक्का बसला आहे. परिवर्तन महाशक्तीचे अमरावती विधानसभा मतदारसंघातील उमेदवार डॉ. सय्यद अब्रार यांनी चक्क महाविकास आघाडीच्या सुनील देशमुख यांना पाठिंबा घोषित केला आहे. सय्यद अब्रार यांच्या या निर्णयामुळे परिवर्तन जनशक्तीमधील आमदार बच्चू कडू यांच्या प्रहार पक्षाला मोठा धक्का बसला आहे. दरम्यान प्रहारचे उमेदवार सय्यद अब्रार यांनी अचानक काँग्रेसचे उमेदवार सुनील देशमुख यांना पाठिंबा दिल्याने चर्चांना उधाण आले आहे. उमेदवाराने पाठिंबा दिल्याने सुनील देशमुख यांच्या विजयाचा मार्ग सुकर झाल्याची चर्चा सुरू आहे. अब्रार यांच्या पाठिंब्यामुळे अल्पसंख्याक मताची विभागणी होणार नाही आणि ती मते सेक्युलर पार्टीकडे वळतील असा विश्वास सुनील देशमुख यांनी व्यक्त केला आहे. दरम्यान सुनील देशमुख म्हणाले की, सय्यद अब्रार यांनी स्वखुशीने आम्हाला पाठिंबा दिला आहे. काल ते मला भेटले आणि म्हणाले, माझ्या लक्षात आले की मी निवडणुकीत उभे राहणे हे फेल आहे. काही मते मी घेईन पण त्यामुळे सेक्युलर पार्टीचे नुकसान होणार आहे. त्यामुळे मी माझ्या जवळच्या लोकांशी, कार्यकर्त्यांशी चर्चा केली. यामध्ये सर्वांचे एकमत झाले की विनाकारण उभे राहण्यात काही तथ्य नाही. त्यामुळे तुम्ही महाविकास आघाडीच्या उमेदवाराला पाठिंबा द्या. त्यांच्यावर कोणत्याही प्रकारचा दबाव आणलेला नाही किंवा आमिष दिले नाही, असंही त्यांनी यावेळी स्पष्ट केलं आहे. दरम्यान भाजप आणि महायुतीच्या काही लोकांना अल्पसंख्याकांमध्ये विभागणी झाली पाहिजे असे वाटते. या मतामध्ये विभागणी झाली तर आपला उमेदवार निवडून येतो असे त्यांना वाटते. सय्यद अब्रार यांच्या पाठिंब्याचा आम्हाला फायदा होईल आणि मते सेक्युलर पार्टी म्हणून आमच्याकडे वळतील असा विश्वास देखील सुनील देशमुख यांनी यावेळी व्यक्त केला आहे.